लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
चेअरमन सर्व सेवा सहकारी सोसायटी खंबाळे माननीय श्री विजय बापू सुर्वे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिगंबर मोहिते, शुभेच्छुक रवी शेठ निकम, शुभेच्छुक विलास बापू पाटील चेअरमन सर्व सेवा सहकारी सोसायटी मंगरूळ, शुभेच्छुक अधिकराव कदम विटा, शुभेच्छुक राजाराम साठे.
शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
युवा नेते चेअरमन सर्व सेवा सहकारी सोसायटी मंगरूळ रामराव दादा पाटील यांचे चिरंजीव माननीय श्री विलास बापू रामराव दादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विजय बापू सुर्वे चेअरमन सर्व सेवा सहकारी सोसायटी खंबाळे, शुभेच्छुक दिगंबर मोहिते, शुभेच्छुक रवी शेठ निकम, शुभेच्छुक अधिकराव कदम विटा, शुभेच्छुक राजाराम साठे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू.
आता थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही. थांबला तो संपला, पण थांबणार कोण? खानापूर मतदारसंघाच्या राजकारणामध्ये आता मोठी चुरस निर्माण झालेली असून थांबायचं नाही गड्या, आता थांबायचं नाही तर निवडणूक लढवायचीच असा जणू प्रत्येकाने निश्चय केल्याचे दिसत आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पश्चात सुहास बाबर हे खानापूर मतदारसंघाच्या रिंगणातील शिवसेना शिंदे गटाकडून निश्चित उमेदवार आहेत. सुहास बाबर यांनी मोठमोठे निधी आणून मतदारसंघात कामांचा धडाका लावला आहे. तसेच जनसंपर्क मोठ्या प्रमाणात वाढवला असून नुकतेच खासदार श्रीकांत शिंदे यांनी विट्यात येऊन सुहास बाबर यांच्या उमेदवारीची घोषणा केली. दुसरीकडे माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील गटाकडून वैभवदादा पाटील यांनी जोरदार तयारी चालवली असून त्यांनीही मतदारसंघ संपर्क वाढवला आहे. वैभव पर्व दोन हजार चोवीस दहीहंडीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात युवा वर्गाला आकर्षित केले. त्यावेळी वैभवदादा यंदा आमदारच च्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. वैभवदादा गटाकडून ही उमेदवारीसाठी जोरदार तयारी सुरू असून माघार घेण्याची शक्यता तुर्तास तरी दिसत नाही. तिकडे आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनीही शड्डू ठोकला असून खानापूर मतदारसंघात त्यांनी जोरदार यंत्रणा लावलेली आहे. त्यातच माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनीही मैदानात उतरून उमेदवारी करण्यासंदर्भात हालचाली सुरू केल्या आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवची पुनरावृत्ती करण्याचे त्यांचे कार्यकर्त्यांनी बोलून दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यादृष्टीने नुकतेच राजेंद्रअण्णा देशमुख यांच्या पहिल्या फळीतील कार्यकर्त्यांनी सुहास बाबर यांची भेट घेऊन राजेंद्रअण्णा यांना पाठिंबा देण्याच्या संदर्भात विनंती केली. त्यामुळे मतदारसंघात चौरंगी लढत होणार की काय अशी शक्यता निर्माण झाली असून आता कोणी थांबायचं हा नेमका यक्षप्रश्न असून आगामी काळात बऱ्याच घडामोडी घडण्याचे दिसत आहे.
हे सर्व घडत असताना वंचित आघाडीकडून संग्राम माने यांनीही उमेदवारी संदर्भात चाचपणी केली असून वंचित आघाडी काय निर्णय घेणार यावरही बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. तर आमदारकी ही प्रस्थापितांची मक्तेदारी नाही असे म्हणत सांगोल्याचे आदर्श सरपंच सुशांत देवकर यांनीही मैदानात उतरण्यासंदर्भात हालचाली सुरू केल्या आहेत. तर खानापूर मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उबाठाकडे असून जिल्हा प्रमुख संजय विभूते यांची उमेदवारीसाठी शिफारस झाली आहे. त्यांनीही गाठीभेटी घेण्यास प्रारंभ केला आहे.